अजून किती दिवस असं चेहरा लपवून बसणार आहेस? इकडे तिकडे काय बघतोय? मी बोलतोय तुझं अंतर्मन. मला माहीत आहे तुला तुझा चेहरा दाखवायची लाज वाटते, कारण आज म्हणजे एक महिन्यापूर्वी तुझं एकोणपन्नासावं ऑडिशन झालं आणि त्यामध्ये नेहमीप्रमाणे तुला सांगण्यात आलं की तुमचा चेहरा बसत नाही, बाहेर गेला की लोक तुला हसतात. म्हणून तुला आठवतंय का, पाचवीमध्ये तू पहिला अभिनय केला होता आणि लोकांनी कडकडून टाळ्या वाजवल्या होत्या. त्या टाळ्याने तुला इतका आनंद झाला होता की तुला रात्रभर झोप लागली नव्हती. मग आठवीत अभिनयामध्ये तुझा पहिला नंबर आला आणि तुला वाटायला लागलं की मी अभिनयामध्ये काहीतरी करू शकतो. मग कॉलेजनंतर तू पुण्यामध्ये आला आणि ऑडिशन्स देऊ लागला. पण पुण्याला फक्त तू आला होतास. तुझे मन, तुझी भाषा, तुझे विचार हे गावाकडेच होते आणि आहेत. तुझं कसं आहे माहीत आहे का, जे तुझ्यापाशी आहे त्याला सोडून जे तुझ्यापाशी नाही आहे त्याच्या मागे तू धावतो आणि सर्वच हरवून बसतो. आपण ना जिथे गर्दी आहे त्या गर्दीच्या मागे पळतो आणि रिकामी जागा ही रिकामीच राहते. स्वतःमध्ये असलेल्या कमतरतेला कमतरता न समजता तिला तुमची ढाल बनवा आणि सिद्ध करा तुम्ही स्वतःला. लोकांचं काय रे, लोक तर हसतच राहणार. वर्षभर ज्या झाडाकडे डुंकूनही पाहत नाहीत, दसऱ्याला त्या झाडाला लोक सोनं म्हणतात, सोनं. भगवान नरसिंहाने जसं अन्याय करणाऱ्या हिरण्यकश्यपला फाडून टाकलं होतं, तसंच फाडून टाक तुझ्या या मनातील भीतीला, न्यूनगंडाला आणि फाडून टाक तुझ्या चेहऱ्यावर लावलेला लाज या नावाचा मुखवटा. नकार हा कलाकाराचा खरा दागिना असतो. तो आयुष्यात जेवढे नकार पचवतो तेवढा मोठा आकार त्याच्या करिअरला येतो. म्हणून मी आयुष्यात हे करू शकेल का असा भीतीचा जर कोणी मुखवटा पांघरलेला असेल तर तो मुखवटा काढून टाका आणि आपल्या आयुष्यात एक नवीन सुरुवात करा.